बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणचं दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणी अंधुक दर्शन होत आहे. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी निसर्गरम्य परिसर पहा. बाळूमामा मंदिर बेलमाची येथील निसर्गरम्य परिसर. कालच या ठिकाणी पोल रवलेले आहेत आणि साक्षात वरुण राजा या ठिकाणी पोलला पाणी घालत आहे. या ठिकाणी पहा, बाळूमामाचा साक्षात्कार. पोल उभे राहिले आणि या ठिकाणी पाऊस आलेला आहे जोरदार. मामांचं काम पोल रवले आणि कालच पावसानं सुरुवात केली आणि आज सुद्धा बघा पाणीच पाणी झालेलं आहे. साक्षात वरुण राजा या ठिकाणी बाळूमामांच्या पोलला पाणी घालत आहे. या ठिकाणी पाहायचं आहे. साक्षात वरुण राजा या ठिकाणी पोलला पाणी घालत आहे. या ठिकाणी पाणी घरनं आणावं लागत होतं. आठवडा झालं कसला सुद्धा पाऊस नव्हता, परंतु काल पोल रवून झाले पूर्णच्या पूर्ण. पहिले तेरा रवलेले होते, काल राहिलेले आठ सुद्धा रवून झाले आणि साक्षात काल सुद्धा मुसळधार पाऊस आला आणि या ठिकाणी आज सुद्धा पाऊस चालूच आहे. भर पावसात आपण दर्शन पाहायचं आहे. या ठिकाणी पाणी वाहत आहे, गंगा वाहत आहे. साक्षात वरुण राजा पोलला, बाळूमामांच्या पोलला या ठिकाणी पाणी घालत आहे. मामांच्या मंदिराच्या जवळ शेड करायचं आहे, तर त्या ठिकाणी वरुण राजा या ठिकाणी पाणी घालत आहे. या ठिकाणी दर्शन पहा. भक्तांचे संकट हराया दाविलीसी तू आपली लीलया. अशा प्रकारे बाळूमामा प्रत्येक भाविक भक्ताचे रक्षण करत आहे. बाळूमामांनी या ठिकाणी पोलला वरुण राजाला सांगितल्याप्रमाणे, आज्ञा दिल्याप्रमाणे वरुण राजा कोसळलेला आहे आणि या ठिकाणी पावसाचा लोट वाहत आहे. पोलला डायरेक्ट पाणी जाग्यावर घरनं पाणी आणायला लागत होतं, तर मामांनी जाग्या या ठिकाणी पाणी बरं का पोलला पाणीच पाणी वाहत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. अशा पद्धतीनं पूर्ण पोलचे काम झालेले आहे आणि वरुण राजा या ठिकाणी पोलला पाणी घालत आहे. बाळूमामांचा आगळा वेगळा साक्षात्कार. काल पोल रवून झाले, काल सुद्धा पाऊस आला आणि आज सुद्धा पाऊस जोरदार येत आहे आणि चालूच आहे. पाणीच पाणी पाहायचं आहे. या ठिकाणी पहा, सगळीकडे पाणीच पाणी झालेले आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी शेड बनवायचं आहे, तर भाविक भक्तांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. वरुण राजानं आपली कृपा केली बर का आणि पोलसाठी बर का पाणी घातलेलं आहे. आगळा वेगळा साक्षात्कार. या ठिकाणी मामांचं दर्शन घ्या, निसर्गरम्य परिसर पहा. दोन दिवस झालं तुफान पाऊस येत आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. सर्ग निस निसर्गरम्य परिसर पहा. बऱ्याच वस्तू बऱ्याच भाविक भक्तांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ज्याच्या त्याच्या सहखुशीनं इच्छेप्रमाणे भाविक भक्त या ठिकाणी सहकार्य करतात. येणारी अमावस्या दोन तारखेला आहे, तरी भाविक भक्तांनी अमावस्याला सुद्धा या ठिकाणी आरतीचा महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. येणारी अमावस्या बुधवारी दोन तारखेला आहे, तरी सर्वांनी बुधवारी संध्याकाळी अमावस्या महाप्रसाद आरतीचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. अशा पद्धतीनं मामांचं दर्शन घ्या. वरुण राजा या ठिकाणी पोलला पाणी घालत आहे. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. मुसळधार पाणी वाहत आहे. जणू काय बाळूमामांनी गंगा पाठवली की काय. या ठिकाणी धो धो पाणी वाहत आहे. अशा पद्धतीचं पाणी मामांनी पाठवलेलं आहे. मामा येणाऱ्या भक्ताचे संरक्षण करत आहेत. पाणी पाहायचं आहे, गंगा वाहते आहे. बाळूमामाच्या नावाने चांग भलं, जय बाळूमामा. सद्गुरु संत बाळूमामाच्या नावाने चांग भलं. पाऊस अजून चालूच आहे, रिमझिम पाऊस चालू आहे.
निसर्गाच्या वातावरणात असलेलं हे बाळूमामा मंदिर बेलमाची चंदनवंदन गडाच्या पायथ्याशी असलेलं बाळूमामाचं मंदिर आहे. आणि वरुण राजा आपले काम पूर्ण करत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं, वनकाशी लिंगाच्या नावानं चांग भलं. या ठिकाणचा संपूर्ण परिसर पहा. पाण्याचा लोट वाहत आहे. जय बाळूमामा, जय हलसिद्धनाथ. कुर्बानाथाच्या नावाने चांग भलं, मरगुबाईच्या नावाने चांग भलं, काळूबाईच्या नावाने चांग भलं, तुळजाभवानी माता की जय, बोल बजरंग बली की जय. जय बाळूमामा, जय श्रीराम, हर हर महादेव.